अहमदनगर शहरातील माणिकनगर आनंदऋषी हॉस्पिटल जवळील एम एस सी बी कॉलनी या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झाला. विकास कामांच्या योजना यशस्वीपणे राबवत असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. संपूर्ण जगासमोर पर्यावरणाचा धोका निर्माण झाला असून आपल्या देशातील महानगरांमध्ये पुणे, मुंबई, दिल्ली यांसारख्या शहरात वायू प्रदूषणाचा धोका निर्माण झालाय आणि त्याचा दुष्परिणाम नागरिकांवर होतोय. तर भविष्यात हा धोका आपल्यालाही पत्करावा लागेल. त्यामुळे आत्ताच उपाययोजना करणं गरजेचं असून प्रदूषणाचा धोका ओळखून पर्यावरण संतुलनासाठी आपल्या सर्वांना काम करावं लागणार आहे. माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी वृक्षारोपण आणि संवर्धनाची लोकचळवळ हाती घेतली, ती अशीच पुढे घेऊन जाऊन संपूर्ण शहरात वृक्षारोपण करत त्याचं जतन करावं लागणार आहे. तर आपण सर्वजण मिळून स्वच्छ आणि सुंदर प्रभाग ही संकल्पना यशस्वीपणे राबवू. आपल्या शहरात वेगानं विकासाची कामं मार्गी लागत असून अधिक गतीने पुढे जाऊ, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील आनंद ऋषीजी हॉस्पिटल मार्ग व एम एस सी बी कॉलनी रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, माजी नगरसेवक विपुल शेटिया, विशाल पवार आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले की नगरकरांनी विधेयक कामासाठी पुढे यावं. काही राजकारणी स्वतःच्या राजकारणासाठी नगर शहराची बदनामी करू पाहतायत. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आतापर्यंत सर्वात जास्त शहरी विकासासाठी निधी उपलब्ध झालाय. प्रभागात नियोजनबद्ध विकास कामे मार्गी लागावी यासाठी जमिनी अंतर्गतील प्रश्न मार्गी लावले जात असून त्यानंतरच रस्त्याची कामं हाती घेतली आहे. प्रभाग चौदा मध्ये नव्याण्णव टक्के रस्त्याची कामं मार्गी लागणार आहे. आनंद ऋषी हॉस्पिटल परिसरातील जवळपास सर्वच विकासाची कामं पूर्ण झाली आहे. त्यामुळे या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालंय. माणिकनगरमधील रस्ता हा शहरातील मॉडेल रस्ता म्हणून ओळखला जात आहे, असं ते म्हणाले. तर माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले की प्रभाग चौदा मधील विविध विकास कामासाठी आमदार संग्राम जगताप आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला असून विकासाची कामं सुरू आहे. पुढील एक वर्षात बहुतांश कामे मार्गी लागणार आहे. त्यामुळे प्रभाग चौदा हा विकसित प्रभाग म्हणून ओळखला जाणार, असं ते म्हणाले. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी नगरसेवक संजय चोपडा यांनी केलं, तर आभार माजी नगरसेवक विपुल शेटिया यांनी मानले.
प्रॉब्लेम येत होता.
अर्धवट वाटत होतं.
चोपडा मामा जरा असले जरा आम्हाला प्रॉब्लेम नाही कोणत्या गोष्टीचे.
दोनच पायावर रिक्षा चालल्यासारखी वाटत होती.
हा,
होय, होय, रिक्षा दोन चाकावर चालायची.
जास्ती. दोन
दोन चाकावर रिक्षा चालायची.
आज या कॉन्क्रिटीकरणाच्या शुभारंभ प्रसंगी आपण सर्वजण आलात. बरेच दिवसापासनं हे उद्घाटन करायचं, काम सुरू करायचंय, सगळ्यांचीच मागणी होती. आपला उड्डाण पुलाचं काम चालू अस असल्या कारणाने सगळी वाहतूक ह्या रोडने गेली आणि त्या रोडचं पूर्णच काय व्हायचं ते तेवढं वाटोळं झालं. तर चला, काही झाल्यानंतर आता ह्या कामाला आपण सुरुवात केली. आपण त्यावेळेस जर केलं असतं तर मग त्याच्यापेक्षा डबल टिबल ट्रॅफिक या ठिकाणी गेली असती. मग आपण काही दिवस थांबलो आणि आता हा रोडचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांनी हा निधी आणला आणि हा एम एस सी बीचा पालिकेच्या माध्यमातून असं दोघांच्या संयुक्त निधीतून या ठिकाणी दोन्ही हा टी म्हणजे हा एक रोड ना एम एस सी बीचा रोड, असं दोन्ही कॉन्क्रिटीकरण अत्यंत चांगल्या पद्धतीचं उच्च दर्जाचा का रोड या ठिकाणी होणार आहे. गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्या प्रभागामध्ये तुम्ही फिर हिंडला फिरला तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या प्रभागामध्ये किती कामं झाली, काय झाली, कशी झाली. आपल्या बाजूला एक सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल आज आप-, आपल्या ठिकाणी महापालिकेच्या वतीने या ठिकाणी आपण बांधतोय. आतापर्यंतच्या पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये कित्येक आमदार होऊन गेले, खासदार होऊन गेले, मंत्री होऊन गेले, पण नगरपालिकेला एक हॉस्पिटल असावं स्वतःचं असं कोणालाही वाटलं नाही. पण या माणसानी पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये मी मी म्हणणाऱ्या लोकांनी जे केलं नाही ते महापालिकेच्या महापालिकेसाठी एक मोठं हॉस्पिटल आपल्या नगरकारांसाठी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलं आहे. आणि ते आता लवकरच त्याचं म्हणजे एक चार सहा महिन्यामध्ये त्याचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. एक दहा मजली हॉस्पिटल आहे ते. आमच्या भंडारी डॉक्टरांशी आमची बऱ्याच वेळा चर्चा झाली की तुम्ही त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि तुम्ही ते आम्हाला जरा कसं आनंद आनंदऋषी हॉस्पिटल आपण चालवता त्या पद्धतीने आम्हाला ते चालवायचं आहे आपल्याला आणि तुमची मदत लागणार आहे. आणि ते त्यांनी सुद्धा सांगितलंय की कधी तुम्ही सांगा, आम्ही मी आणि आमचे सगळे डायरेक्टर लोक आम्ही चांगलं काम तुम्ही करताय त्यासाठी आम्ही कधीही उपलब्ध आहोत. त्याचप्रमाणे आपल्या साईनगरमध्ये म्युझिकल फाउंटन आता उभा केलंय, ते सुद्धा नगर शहरात नाही, नगर जिल्ह्यात नाही. म्हणजे असे महत्वाचे काम एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स भागनगरे साहेबांनी सांगितलं ते सुद्धा गेल्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये झालं नाही. असे कामं त्यांनी या ठिकाणी नगर शहरामध्ये आपल्या प्रभागामध्ये आपल्या जवळ या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आणि इथून मागच्या काळामध्ये फक्त आपण सावेडी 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 म्हणायचो, पण आज सावेडीवाले आपल्या भागाचं नाव घ्यायला लागलेत. आम्हाला सुद्धा वाईट वाटायचं की यार बाबा काय सावेडीचं नाव घ्यायचं सगळे, आपण का करू शकणार नाही. पण ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये आमदार साहेबांच्या पाठिंब्याने या सगळ्या गोष्टी आपण करू शकलो. आता आनंदऋषी हॉस्पिटल हा, हा रोड म्हणा की आपला कोठी रोड म्हणा, माळेवाड्यातले रोड म्हणा, टिळक रोड म्हणा, आता शिवाजी महाराज पुतळा ते माळेवाडा हा सुद्धा सेम टू सेम असे कॉन्क्रिटीकरण होणार आहे. बायपास म्हणा, केडगावचा लिंक रोड म्हणा, हे सगळे रोड आमदार साहेबांच्या माध्यमातून इतका निधी आत्तापर्यंतच्या काळामध्ये, आता मी पंचवीस वर्ष नगरसेवक आहे, पण मला इतका मोठा निधी नगरपालिकेला कधी प्राप्त झाला हे कधीच समजलं नाही आणि आला सुद्धा नाही.
तेवढा निधी आज आमदार साहेबांनी आपल्याला उपलब्ध करून दिला नगर शहरामध्ये रोड. कारण तुम्ही सगळीकडे जा, टोटल वार्डमध्ये फिरा की त्या त्या ठिकाणी सगळे रोड झालेले आहेत. आणि थोडेफार आता किरकोळ काही गोष्टी राहतात, मी सगळे शंभर टक्के आपण घरचं बी करू शकणार नाही, घरामध्ये बी आपलं काही ना काही राहतच राहतं. हे करायचं, उद्या ते करू, पुढच्या वर्षी फालानं करू, लग्न करू, मग हे करू, सगळ्या गोष्टी एकखटी होतच नाही. तर हा निधी आहे आपलं महापालिका एक ड वर्ग महापालिका आहे, तिला उत्पन्न कमी आहे, सगळं आपलं काय बी आपला आधार असेल तर आमदार साहेब, आमदार साहेबच काय आणतीन काय करतीन त्याच माध्यमातून ह्या गोष्टी होत राहील. महापालिकेच्या निष्ठा जीवावर ह्या गोष्टी एवढ्या होणार नाही. आणि ह्या ज्या गोष्टी चालू आहेत त्यांची त्या ठिकाणी साथ आहेत, त्यांचे सगळे लोक त्या ठिकाणी आलेत, लोक म्हणजे दहा वीस बावीस लोक, आणि त्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. आपल्या प्रभागात आपण सर्वांच्या माध्यमातून मला या ठिकाणी वीस पंचवीस वर्षापासून काम करण्याची संधी मिळाली, त्या त्या माध्यमातून मी करीत गेलो आणि इथून पुढे सुद्धा आपलं जरी इच्छा असेल तर करीत राहील.
के उपमहापौर सन्मान्य भोसले साहेब, त्याचप्रमाणे मर्चंट बँकेचे संचालक नगरसेवक सन्मान्य संजूमामा चोपडा, नगरसेवक सन्मान्य प्रकाशरावजी भागनगर साहेब, नगरसेवक विपुलभाई शेटिया, सुरजजी शेळके, विशाल शेट्टी पवार व सर्व उपस्थित या परिसरातील सर्व रहिवासी, सर्व आमच्या माता भगिनी. आता बरेच मान्यवरांची मनोगत झालेली आहे आणि जसं वेळ चाललाय तसं ऊन आता इकडच्या बाजूला जे सावलीत बसले तिथपर्यंत येत आहे आता, कारण फार वेळ मी काही घेत नाही. या लोकांनी सगळे प्रभागाच्या बाबतीमधील माहिती कामांची आपल्या सर्वांसमोर आता थोडक्यामध्ये मांडलेली आहे. मी मांडत असताना खरं तर भोसले साहेब, आपण मागच्या दोन तीन दोन तीन वर्षामधली, चार वर्षामधली, पाच वर्षापूर्वी कामं सांगितली, पण खरं तर आपल्या सर्वांना जुना थोडा काही सात आठ वर्षापूर्वीचा, दहा वर्षापूर्वीचा काळ आठवला तर आपल्या सक्कर चौकाकडून धार्मिक परिषा बोर्डकडे जाणारा, कोठीच्या चौकापर्यंत जाणारा रस्ता हा जर आपण थोडा जर आठवण्यामध्ये आणला, जुन्या विचारांच्या आठवणीमध्ये आणला, तर इथून कुठलंही वाहन जात नव्हतं आणि ह्या परिसरामध्ये कुठलंही वर्दळ नव्हती. आणि म्हणून त्यावेळेला रस्त्यावरनं बरंच राजकारण भागानगरे साहेब या परिसरामध्ये काही राजकीय मंडळींनी केलं आणि ज्या काळेसर ज्या लोकांकडं राजकीय सत्ता वर्षानुवर्ष होती त्या लोकांनी इथं येऊन फक्त राजकारण करण्याचं काम केलं, पण कुठलाही चार आण्याचा आठ आण्याचा निधी देखील या रस्त्यावरती कधी टाकला नाही. आणि एवढं मोठं नगर जिल्ह्याचंच नाही तर अगदी देशातून येणारे भाविक या धार्मिक परीक्षा बोर्ड परिसरामध्ये येतात पण त्या धार्मिक परीक्षा बोर्डकडे देखील आनंदधाम आनंदऋषी महाराजांची समाधीस्थळ असणारं तिथं देखील वर्षानुवर्ष येणारी राजकीय मंडळी ही देखील तिथं उदासीन ठरली आणि त्या धार्मिक परीक्षा बोर्ड परिसराचं आनंदधाम परिसराचं कधी सुशोभीकरण होईल, तिथं कॉन्क्रीटकरण होईल, चांगला दर्जेदार परिसर होईल, भारतातून तिथं ज्यावेळेस भाविक भक्तगण येतील तर आपल्या नगरच्या भूमीचं नाव हे पर राज्यामध्ये जाईल, पर जिल्ह्यामध्ये जाईल, असा विचार देखील कधी या लोकांनी मनामध्ये आणला नाही. आणि म्हणून ज्यावेळेला तुमच्यासारख्या लोकांच्या माध्यमातून आमच्यासारख्या नवीन कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी ही तुम्ही सगळ्यांनी मताच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला दिली, तर त्यावेळेला आम्ही निश्चित पहिलं पाऊल ह्या नगरचे हे धार्मिक स्थळांकडे ज्यावेळेला एखादं बाहेरची लोक आली तर आपल्या ह्या भूमीचं नाव बाहेरच्या लोकांनी देखील घेतलं पाहिजे असा एक प्रयत्न आम्ही केला. आणि त्याच्या माध्यमातून आज तुम्ही जर पाहिलं तर धार्मिक परीक्षा बोर्डकडं जिथून जिथून रस्ता येतो, मग तो कोठीच्या चौकातून आला तरी तुम्ही चांगल्या प्रकारे येऊ शकता. तिथं गाडीला पाऊस जरी झाला विपुलभाई तरी कोणाच्या गाडीला चिखल सुद्धा लागणार नाही, असा आनंद आमपर्यंत मनुष्य येऊ शकतो. सक्कर चौकातून आलात धार्मिक परीक्षा बोर्डपाशी जायचं म्हटलं तर कुठूनच तिथं चिखल लागणार नाही, असा दर्जेदार रस्ता केला. स्वास्तिक चौकाचा शेवटचा रस्ता राहिला होता, तो देखील स्वास्तिक चौकापासून आनंदधामकडे येणारा रस्ता, तिथं झोपडपट्टी होती, ती झोपडपट्टी देखील काढून त्यांचाही कुठं त्यांचा निवारा हिसकून घेतला नाही, त्यांना देखील पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला घर देण्याचं काम आपण त्याच्यामध्ये केलं, त्यांनाही कुठं बेघर केलं नाही. आणि तिथं देखील आज दर्जेदार रस्ता तिथं देखील तो पूर्ण आपण आनंदधामपर्यंत केला. त्याच्यावर थांबलो नाही आपण. स्वास्तिक चौकापासून आज एक अहिंसा चौक तिथं निर्माण केला, गाय वासरू त्या ठिकाणी लावलं आणि दुसरं आपल्या पुढं नवकार महामंत्राचा एक पुढं असणारा तिथं एक स्तंभ आपण स्वस्तिक चौकामध्ये उभा केला. म्हणजे असं हे सगळं सुशोभीकरण करण्याचं काम भोसले साहेब आपण सगळे मंडळी रातोरात म्हणजे रात्रंदिवस प्रयत्न करून आपण सगळेजण प्रयत्न करतो, आपण सगळेजण त्याच्यामध्ये झटतोय, राबतोय, म्हणून हे सगळं होतंय. आणि म्हणून आज तुम्हाला हे माध्यम आहे हे सांगितलं पाहिजे. जसं यांनी हॉस्पिटलचं सांगितलं, आज सव्वीस सत्तावीस कोटी रुपयाचं हॉस्पिटल हे नगरच्या संपूर्ण शहराचं आहे. जसं कोविडमध्ये आपण पाहिलं की आपल्याला हॉस्पिटल नव्हतं, आपलं देशपांडे हॉस्पिटल जे होतं ते महिलांच्या प्रसूती करताय, डिलिव्हरी करता होतं फक्त, आणि म्हणून सिव्हिलमध्ये डिलिव्हरी सगळ्या बंद केल्या आणि सगळ्या तिथं शिफ्ट केल्या. त्या महिन्यामध्ये सहाशे सातशे डिलिव्हरी त्या तिथं बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल होत होत्या. आणि मग एखादा पुरुष मंडळी ॲडमिट करायचं म्हटलं तर त्यावेळेस परिस्थिती नव्हती. आणि म्हणून आपण महानगरपालिकेने त्यावेळेला भोसले साहेब आपण सगळ्यांनी मिळून बूथ हॉस्पिटल टेकओव्हर केलं होतं. बूथ हॉस्पिटल जे होतं जिथं जिथं त्यांनी उपचार घेतले ते आपण टेकओव्हर केलं होतं. आणि पूल देखील केंद्र सरकारचा जरी असला तर तुम्हाला त्याची मागची पार्श्वभूमी सांगतो की टेंडर जरी केंद्र सरकारने केलेलं असलं shirdi क्षेत्र, तर सरकारचा जरी पैसा आला असला केंद्र सरकारचा, पण तरी देखील तुम्हाला सांगतो टेंडर झाल्यानंतर जोपर्यंत खालची जमीन ॲक्विजिशन होत नाही तोपर्यंत त्याची वर्क ऑर्डर होत नसते. आणि म्हणून जमीन ॲक्विजिशनचा पैसा हा राज्य सरकारच्या तिजोरीतनं आपण या ठिकाणी नगरच्या भूमीपर्यंत आणला. ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून तो पैसा मिळवून दिला आणि त्याच्यानंतर टेंडर झाल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर नंतर त्याच्यानंतर झालेली आहे. नाहीतर ते जर जमीन हस्तांतर खालचे जमीन अधिग्रहण झाली नसती तर ते उड्डाणपूल उभा राहू शकला नसता. आणि म्हणून बऱ्याच वर्ष काही लोकांनी त्याचंही राजकारण केलं, उड्डाणपूल झाला पाहिजे म्हणून आंदोलन करायचे. मग सुपा टोलवाला होता त्याला ब्लॅकमेल करायचे, कारण की त्या टोलमध्ये त्यावेळेस होतं, त्या टोल चालू करायचं नाही उड्डाणपूल झाल्याशिवाय. पण त्यावेळेला कधी कुणी आवाज उठवला नाही. आता तुम्हाला काय फार जुनं आता जे माणसं नाही त्याच्याबद्दल बोलून उपयोग नाही, पण ही सगळी पार्श्वभूमी ही आपल्या लक्षामध्ये आली पाहिजे. म्हणून आज देखील तशी लोकं आता काही ना काही वेगवेगळे विषय तयार करून नवीन लोकं काही ना काही नवीन विषय घेऊन उद्यास येण्याकरता प्रयत्न करतात, पण त्यांची विचारधारणा ही त्याच प्रकारची आहे. कुठेतरी काहीतरी विधायक काम केलं पाहिजे असं कधीही कोणाच्या मना मनामध्ये येणार नाही. शहराच्या दृष्टिकोनातून काही चांगलं केलं पाहिजे असं कधीही मनामध्ये येणार नाही. फक्त आणि फक्त काहीतरी एक वेगळा नगरचं आपलं नावलौकिक वाढवण्यापेक्षा काहीतरी बदनाम करून आपण आपलं स्वतःची राजकीय पार्श्वभूमी कशी मांडू शकतो, राजकीय पोळी कशी वाढवू शकतो, हाच प्रयत्न काही मंडळींचा असतो. आणि म्हणून आज आनंद आमचं जरी काम झालेलं असलं, आनंद आमच्या बाजूने येणारा प्रत्येक रस्ता जरी आज चांगला झाला असला, आज आपण नगरचं ग्रामदैवत असणारा विशाल गणपतीचं देखील त्याच्या मंदिरापर्यंत जाणारे सगळे रस्ते आता आपण ते देखील कॉन्क्रीट केलेले आहेत. पहिला रस्ता आपला आंबेडकर चौकापासून विशाल गणपती मंदिरापर्यंत जातो, तोही कॉन्क्रीटकरण झाला. दुसरा आपला स्वस्तिक चौकापासून टिळक रोड झाला. आणि आता तिसरा रस्ता आपण करतोय तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तर माळीवाडा वेशीपर्यंत, त्याचं देखील एकोणीस तारखेला शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी त्याचं देखील भूमिपूजन आम्ही एकोणीस फेब्रुवारीला करणार आहेत. आणि लगेच वीस तारखेला एकवीस तारखेला त्याचं काम हे सुरू होणार आहे. तो देखील रस्ता जवळपास महिनाभर महिना दीड महिना बंद राहील. आता तुम्हाला देखील सांगतो, आज देखील आता हे कामाची सुरुवात झाली की आपण देखील याच्यामध्ये हे कॉन्क्रीट आहे ना, कसं कॉन्क्रीट आहे. आता कॉन्क्रीट एकदा झालं की त्याला क्युरिंगला बरेच दिवस लागतात, पंधरा दिवस तरी किमान बारा पंधरा दिवस ठेवलं पाहिजे. तर तेवढी मात्र तुम्ही काळजी घ्या. आळे केलेले असतात ते आळे तुटणार नाहीत, कोणी त्याच्यावरनं गाड्या घालणार नाही याची काळजी घ्या. कारण एकदा क्युरिंग जर चांगलं झालं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, एकदा जरा चांगलं पाणी पिलं गेलं तर कुठल्याही प्रकारे त्या रस्त्याला कुठेही खराब होणार नाही, वरचा लेअर वाहून जाणार नाही. त्याच्या तिथून काहीतरी क्रॉसिंग बिसिंग करता असं काही करू नका. त्यामुळं आज हा एक चांगला रस्ता आपल्या परिसरामध्ये निर्माण होणार आहे. त्यामुळं असेच रस्ते आपल्याला शहरामध्ये करण्याची आवश्यकता निर्माण झाल्यामुळं आज आपण सगळेजण अशाच रीतीने प्रयत्न करतोय. आज केडगाव भागात जरी गेले तरी तुम्हाला सांगतो, आपल्या अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी कांदा मार्केटपर्यंत रोड जातो, त्याला देखील राज्य सरकारच्या माध्यमातून आपण सतरा कोटी रुपये कॉन्क्रीट करण्याकरता आणले. जसं आता हे कोटी रोड झाला तर तसाच रस्ता आपण त्या ठिकाणी करतोय. लिंक रोड देखील पुणे हायवेपासून तर आपल्याला कल्याण रोडपर्यंत, कल्याण हायवेपर्यंत तो रिंग रोड देखील जवळपास तुम्हाला सांगतो वीस बावीस कोटी रुपयाचा अंदाजे रक्कम असणारा रस्ता लिंक रोड हा आता पूर्ण होतोय. त्याचा अर्धा रोड देखील आता झालेला आहे. म्हणजे काळे सर फक्त आपल्याच प्रभागात नाही तर नगरच्या सगळ्या बाजूने तुम्ही फिरले, प्रत्येक उपनगरामध्ये जर गेले तर तुम्हाला तिथं गल्ली बोळात देखील आम्ही नगरसेवकांना सांगितलं की भाऊ तुला फार मोठा रस्ता करायचा असेल, निधी उपलब्ध नसेल, तू थोडा कर, एक किलोमीटर करायचा असेल तर दोनशे मीटर कर, पण कॉन्क्रीट करण्याचा कर, खोदून कर, जेणेकरून खालचा बेस हा चांगला असला पाहिजे. आणि वरचं कॉन्क्रीट करणं एकदा झालं तर निश्चित त्याला पुन्हा दहा पंधरा वर्ष हे काम करावं लागणार नाही, पुन्हा पुन्हा ते रस्ते करण्याची आवश्यकता राहत नाही. आणि म्हणून असे रस्ते हे आपण आपल्या भागामध्ये करतोय. दुसरं धार्मिक स्थळ असणारं आपण आपण जर पाहिलं तर आपल्या केडगाव देवी मंदिरा परिसरामध्ये जसं कोठीचा रोड त्यावेळेस झालता तर त्याच वेळेला आपण केडगाव देवीचा देखील रोड त्यावेळेला केला होता. फक्त याच्यापुरतेच नाही तर भोसले साहेबांनी जे सांगितलं की झाडांचं वृक्षाचं वृक्षाचं देखील जवळपास पाच हजार झाडांचं हे नियोजन मागच्या चार पाच महिन्यामध्ये आम्ही केलेलं आहे. त्याचं देखील काम हे सुरू झालेलं आहे. आणि या बाबतीमध्ये खरं तर दिल्लीसारख्या शहरामध्ये आज आपण जर गेलो तर तिथं वीस वर्षापेक्षा अधिकचा काळ झाला की त्यांनी ट्रक असतील किंवा सिटी बस असतील या सुद्धा डिझेलवर बंदी केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आनंद शेठ त्यांनी आता तिथं सी एन जी गाड्या आहेत वीस वर्षापासून, एवढ्या मेट्रो ट्रेन झाल्या, पण तरी देखील त्यांना पोल्युशनवरती कंट्रोल करता आलं नाही. पण आज आपल्याकडे उद्याच्या काळामध्ये असे सगळे प्रश्न निर्माण होणार नाही याच्याकरता आपण हे सगळं झाडांचं नियोजन हे आज आपण या शहरामध्ये करत आहोत. त्यामुळं आज आपल्याकडे देखील त्याचाच एक भाग म्हणून या रस्त्याचं काम आज तुमच्या सर्वांच्या मागणीनुसार आणि या सगळ्या भोसले साहेब असतील, विपुलभाई असतील, संजू मामा असतील, भागानगर साहेब असतील, या सगळ्यांनी पाठपुरावा करून आज एवढा मोठा निधी आज आपल्यापर्यंत आलेला आहे. असाच निधी भविष्यामधील राज्य सरकारच्या माध्यमातून असो, केंद्र सरकारच्या माध्यमातून असो, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्याने करणार आहेत. आज जरी आता हे बऱ्याच वेळेला सांगतात आता महानगरपालिका बरखास्त झाली, मगाशी भागानगर साहेब मला म्हणले आता ते आम्ही नगरसेवक नाही, मी म्हटलं असं बोलून तुम्ही काय जबाबदारी झटकू नका विपुलभाई, तुम्हाला लोक नगरसेवक जरी नसले तुम्हाला फोन करणार आहे, त्यामुळे प्रत्येकाचा फोन उचलणं आणि प्रत्येकाचे प्रश्न सोडवणं हे आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे या ठिकाणी करायचं आहे. त्यामुळं या लोकांचा विश्वास आज सगळ्यांचा आपल्यावरती आहे आणि म्हणून आपल्याला ती भूमिका आणि ते काम आपल्या सर्वांना मिळून पुढे घेऊन जायचं आहे. त्यामुळे आपण सदैव या सर्व कामांकरता, लोकांच्या प्रश्नाकरता, सुखदुःखाकरता आपण कटिबद्ध राहणार आहोत. अशाच रीतीनं आपल्याला या संपूर्ण शहरामध्ये आपल्या विशेषतः तुमच्या प्रभागामध्ये आपल्याला काम करायचं, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. आज रविवारचा दिवस होता, आम्ही थोडं बऱ्याच वेळा सकाळी रविवार म्हटलं की संजू मामा आता तुम्ही आता तुमची मिसळ चुकली असेल, बऱ्याच लोकांचं नियोजन असतं, पण आता जरी असलं तरी आज एकदा रस्ता झाला तर पुढच्या दोन तीन रविवार एकदा उलटले की आपल्याला चांगला रस्ता आज आपल्याला पाहायला मिळेल. हे या एक कामाचं सगळ्यांचं एवढं मोठं एक श्रेय या सगळ्या मंडळींचं आहे. त्यामुळे मनापासून आपल्या नागरिकांच्या वतीनं या सर्व नगरसेवक मंडळी देखील आभार व्यक्त करतो. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुढील कामाकरता हार्दिक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
प्रतिनिधी Arbaaz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.